ठाकरे बंधू एकत्र ही बातमी जरी ऐकली तरी BJP आणि शिंदे चिडचिड करतात. पण ज्या दिवशी राज आणि उद्धव एकत्र येतील तेव्हा महायुतीचा बाजार उठेल आणि महाराष्ट्राची जनता फटाके फोडून दिवाळी साजरी करेल. त्यात जर बॅलेट पेपरची एंट्री झाली तर दोन हजार एकोणतीसला नागपुरातून फडणवीस, ठाण्यात एकनाथ शिंदे आणि बारामतीत अजित पवार पराभूत होतील आणि महाराष्ट्रात भाजप पक्ष बंद पडेल.
सन्माननीय शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडनं श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं राजसाहेबांच्या त्या प्रतिक्रियेबद्दल लागलीच प्रतिसाद येणं हे फार गरजेचं होतं. कारण आजपर्यंत कसं झालेलं आहे की शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडनं तशा प्रकारचा कधी प्रतिसाद आला नाही. आम्ही टाळी दिली पण टाळीला टाळीने उत्तर आलं नाही, या अशा प्रकारचा एक भासवण्याचा प्रयत्न कायम झाला. पण आज ह्या गोष्टीला शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी खोडून काढलं आणि आपल्या मनातली सल देखील शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी बोलून दाखवली. काय म्हणाले शिवसेनेचे पक्षप्रमुख? हीच गोष्ट आम्ही तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस देखील सांगत होतो की या महाराष्ट्र द्रोह्यांशी, या भाजप पोषित महाराष्ट्र द्रोह्यांशी तुम्ही जवळीक करू नका, त्यांना मदत होईल असलं कुठलंही कार्य करू नका. पण झालं कसं, जर त्याच वेळेस या गोष्टी घडल्या, आता बघा जर तरला इथे राजकारणात अर्थ नसतो, पण जर ह्या गोष्टी त्यावेळेस घडल्या नसत्या, जर मनसेचा बिनशर्त पाठिंबा हा या महाराष्ट्र द्रोह्यांना मिळाला नसता तर कमीत कमी सहा खासदार आज यांचे पुन्हा पडत होते. म्हणजे जे त्यांचे मारून उडकून बारा खासदार निवडून आलेले आहेत, बारा तेरा खासदार सबंध महाराष्ट्रातनं, ते बारा सुद्धा निवडून आले नसते. त्यातली ठाण्याची जागा, त्यातली मुंबई उत्तर पश्चिमची जागा, त्याच्यातली कोकणातली जागा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा, हातकणंगलेची जागा, बुलढाण्याची जागा, अनेक जागा ह्यांच्या पडत होत्या. पण ठीक आहे, झालं गेलं, गंगेला मिळालं. पण आता लक्षात घ्या, ही सल आहे त्यांच्या मनातली. पण त्यांनी हेही बोलून दाखवलं की आता कमीत कमी जर या सगळ्या छत्रपती शिवरायांची शपथ घेऊयात, छत्रपती शिवरायांची शपथ घेऊयात की या महाराष्ट्र द्रोह्यांना आता आपल्या घरी स्थान नाही. आणि होय, हे फार गरजेचं होतं. आज महाराष्ट्रात कित्येक ठिकाणी मनसैनिक आणि शिवसैनिक यांनी एकत्रित येऊन या सगळ्या प्रकारावर आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मी तुम्हाला काही मनसैनिकांच्या प्रतिक्रिया दाखवेल, त्यांना नेमकं आजच्या या घटनेबद्दल नेमकं काय वाटतं. कारण बघा, मी तुम्हाला दोन प्रसंग दाखवणार आहे. एक आहे मनसैनिकांच्या प्रतिक्रिया आणि एक आहे मनसेच्या काही नेत्यांच्या प्रतिक्रिया. नेते आणि मनसैनिक यांच्या प्रतिक्रियेमध्ये मला इथे तफावत दिसते, पण तरी सुद्धा हे दाखवणं मला फार गरजेचं आहे. सर्वसामान्यांमधून नेमकी काय प्रतिक्रिया आहे एकदा ऐका.
हे निवडणुका येतात जातात, त्याच्यामध्ये हार होते, विजय होतो, या सगळ्या राजकारणातली या नेहमीच्या गोष्टी आहेत. पण ही जी युती होणार आहे ही युती फक्त निवडणुकीपुरती मर्यादित असेल असं वाटत नाही. दोघंही भावांमधले जर का मतभेद जर का दूर झाले तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला या दोन भावांची सत्ता निश्चित डोळ्यासमोर तुम्हाला अनुभवायला मिळेल.
पण याच्यामध्ये का कुणास ठाऊक मिठाचा खडा मला कुठेतरी दिसतो. मी संदीप देशपांडेंची तुम्हाला एक प्रतिक्रिया दाखवतो. खरं तर ही मला अपेक्षित होती. प्रकाश महाजन असतील किंवा संदीप देशपांडे असतील, थोडीशी मला ह्यांच्याकडनं ह्या प्रतिक्रिया अपेक्षित आहेत.
संदीप देशपांडेंनी दोन हजार बारा, दोन हजार चौदा, दोन हजार सतरा अशा प्रकारचा इतिहास काढायचा प्रयत्न केला. त्या गोष्टीवर मी पुढे बोलेलच. पण आम्ही कसा विश्वास ठेवायचा, तुम्ही काँग्रेसशी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसशी आता तुम्ही बैमानी करत आहात, कारण आम्हाला घेत घेणं म्हणजे त्यांच्याशी बैमानी झाली. खरं तर संदीप देशपांडेंनी या अशा चांगल्या वातावरणामध्ये काही चांगले काय म्हणतात ते, तो एक मराठीमधला एक वाक्प्रचार आहे, शुभ बोल रे नाऱ्या, शुभ बोल रे नाऱ्या. म्हणजे अशा दिवसांमध्ये कमीत कमी आजच्या दिवशी तरी या अशा प्रकारच्या गोष्टी करणं मला तरी योग्य वाटलं नाही, मला तरी ते पटलेलं नाही. त्यांनी काय काढलं की कशा प्रकारे आमच्या मागच्या टाळ्यांना उत्तरे दिली नाहीत. माग काढायला गेलं तर बऱ्याच गोष्टी निघतात, म्हणजे जर उकरूनच काढायचं झालं, जर इतिहास जर उकरायचा झाला तर बऱ्याच गोष्टी निघतात. पण आता मी जर त्या गोष्टी काढल्या तर कदाचित व्हिडिओमध्ये असलेल्या मनसैनिकांनाही त्या गोष्टी आवडणार नाहीत. आणि आजच्या घडीला मला कुठेही या गोष्टीला वेगळा फाटा फोडणं मला तरी ते पटत नाही, त्यामुळे मी कुठलीही गोष्ट काढणार नाही. पण आज लक्षात ठेवा, मनसे अध्यक्ष असतील, शिवसेनेचे पक्षप्रमुख असतील, यांनी घेतलेले हे निर्णय किंवा यांच्याकडनं सुरू झालेली ही पहल, ही सुरुवात ही प्रशंसनीय आहे, हिचं स्वागत झालं पाहिजे. पण तरी सुद्धा संदीप देशपांडेंची ही प्रतिक्रिया कुठेतरी खटकली. एकदा पहा काय म्हणाले.
काँग्रेसच्या नादी लागले, त्यांच्याबरोबर त्यांनी आघाडी स्थापन केली आणि त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले. माझा एक सरळ सोपा आणि एक मार्काचा प्रश्न आहे, जर अडीच वर्ष मुख्यमंत्री पद उद्धव ठाकरेंना मिळालं असतं तर आज त्यांच्या लेखी भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रद्रोही असता का, याचं उत्तर पहिले उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला जो मुख्यमंत्री पद देणार नाही की तुम्हाला काय करेल तो महाराष्ट्रद्रोही. मला असं वाटतं आम्हाला जे तुम्ही सांगताय की यांच्याबरोबर बोलू नका, मग या अटी, मग शिंदेबरोबर बोलायचं नाही कारण त्यांनी शिवसेनेची काय वाट लावली किंवा शिवसेना फोडली किंवा काय, ज्या लोकांनी भाजपला धोका दिला ज्यांच्याबरोबर युती लढवून ते दुसरीकडे गेले, आता ते पवार साहेबांना धोका देण्याच्या तयारीत आहेत आणि काँग्रेसला धोका देण्याच्या तयारीत आहेत. एवढ्या सगळ्या धोका देणाऱ्या लोकांबरोबर आम्ही विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या मुद्द्यावर ठेवायचा हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य राजकीय कार्यकर्त्याला पडतो. बाकी युती करायची नाही करायची ह्याचा निर्णय हा सर्वस्वी राजसाहेब करतील.
तरी सुद्धा संदीप देशपांडे यांच्या एका प्रश्नाचं उत्तर देणं मला इथे गरजेचं वाटतं. त्यांनी प्रश्न विचारलाय की अडीच वर्षांचं मुख्यमंत्री पद दिलं असतं तर भाजप आज तुमच्या नजरेत महाराष्ट्रद्रोही राहिला असता का? एक गोष्ट संदीपजी आपण लक्षात घेतली पाहिजे की भाजपाला कधीही शिवसेनेला अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पद द्यायचंच नव्हतं, कारण भाजपाच्या गळ्यातली हाडूक झाली होती शिवसेना. भाजपाला महाराष्ट्र खायचा होता, महाराष्ट्र लुटायचा होता आणि त्यासाठी शिवसेनेचा अडसर होत होता.
भाजपाला स्वतःला शिवसेनेला लांब करायचं होतं, मी जबाबदारीने सांगतो, कारण शिवसेना जोपर्यंत युतीमध्ये असेल तोपर्यंत आपला महाराष्ट्र गिळंकृत करता येणार नाही. त्यामुळेच महाराष्ट्राच्या मागच्या सरकारच्या काळात चौदा ते एकोणीसशे सरकारच्या काळात आपल्याला साधं उपमुख्यमंत्री पदही देण्यात आलं नव्हतं. तरी सुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर याच भाजपाने सपोर्ट केला नसता तर याच एकनाथ शिंदेची याच एकनाथ शिंदेची उद्धव ठाकरे साहेबांबद्दलची प्रतिक्रिया हीच राहिली असती का की ते कसे वाईट आहेत, कसे हिंदुत्व देशद्वेष्टे आहेत? किंवा समजा शिवसेनेने याच भाजपाला पाच वर्ष संपूर्ण सत्ता देऊ केली असती, बरं घ्या तुम्हीच घ्या सत्ता पाच वर्षाची, आम्हाला नको, मग या भाजपाच्या नजरेत शिवसेना ही हिंदुत्वद्वेष्टी ठरली असती का किंवा वाईट ठरली असती का? तर नाही. त्यामुळे हे राजकीय शब्द आजच्या दिवशी तरी आपल्याकडनं अपेक्षित नव्हते. असो, तुम्हाला कळालं असेल, तुमच्या मनात काय असेल, कुठला राग असेल मला माहित नाही, जे काही असेल ते, ज्यांनी शिवसेना फोडली, ज्यांनी शिवसेना या परिस्थितीत आणून ठेवलं त्यांच्याशी आता जवळीक नको, एवढी एक माफक अपेक्षा ठेवणं यात मला काही गैर दिसत नाही. कारण दोन हजार बारा, सतरा, चौदा हे जे उल्लेख मगाशी संदीप देशपांडेंनी केले तो काळ वेगळा होता आणि आताचा जो काळ आहे, आताची जी राजकीय परिस्थिती आहे ती वेगळी आहे. पण आताच्याही काळामध्ये मी तुम्हाला पुन्हा सांगतो, आताच्याही काळामध्ये शिवसेना ही जवळपास वीस आमदार, चार ते पाच विधान परिषदेचे आमदार किंवा मला वाटतं सहा विधान परिषदेचे आमदार, तीन राज्यसभेचे खासदार आणि जवळपास नऊ लोकसभेचे खासदार, शिवसेनेच्या मशालीवर निवडून आलेले नऊ लोकसभेचे खासदार ठेवून चालणारा पक्ष आहे आणि त्या पक्षाचे पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. या अशा परिस्थितीमध्ये आपला हा हेकेखोरपणा म्हणजे संदीप देशपांडेंचे मगाची ती स्टेटमेंट हे मला सांगणं का गरजेचं वाटतं, कारण आज आज जर तुलना करायला गेलं तर आपण कुठे आहात आणि शिवसेना कुठे आहे हे जागेवर दिसतं, तरी सुद्धा हा हेकेखोरपणा आणि या अशा परिस्थितीमध्ये शिवसेना नेत्यांची ती समंजस विधानं हे फार महत्वाचं आणि हे सांगणं मला गरजेचं वाटतं, कारण मगाशी मी राहुल कुलकर्णींचा सुद्धा एक व्हिडिओ पाहिला त्यांच्या विश्लेषणामध्ये एनडीटीव्हीच्या, तुम्ही पाहिला असेल कदाचित, ते गाडीतून प्रवास करता करता त्यांचं एक स्टेटमेंट मी ऐकलं की उद्धव ठाकरे साहेब फार पटकन पॅनिक होतात आणि त्यांनी अटी शर्ती ठेवतात. अटी शर्ती शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत ते, त्यांनी बऱ्याच गोष्टी पाहिलेल्या आहेत, त्यांच्या समोर त्यांच्या पक्षाचं नाव चिन्ह जाताना पाहिलेलं आहे आणि ज्यांनी घेतलं ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या घरी आमरसपुरी जेवून जातानाही त्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे या गोष्टी या बोलणं देखील तितकंच, पण मला आता इथून पुढे असं वाटतं की ज्या आता पुढच्या काही गोष्टी होतील त्या आता मीडियावर नकोच. या दोन भावांनी खरं तर आपसामध्ये बसून या महाराष्ट्राच्या भल्यासाठी जे जे शक्य होईल ते ते करावं. उभा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी राहणार आणि महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस हे दोन ठाकरे बंधू ज्यावेळेस एकत्र येणार त्यावेळेस तो दिवस दसरा दीपावलीपेक्षाही मोठ्या प्रमाणे साजरा केला जाणार, हे मात्र मी इथे नक्की सांगतो. आज महाराष्ट्राच्या भल्यासाठी, या महाराष्ट्र द्रोह्यांना खतम करण्यासाठी या दोन ठाकरे ठाकरे ब्रँडनी एकत्र येणं हे तितकंच गरजेचं आहे. पाहूयात, आता ही पहल झालेली आहे, सुरुवात झालेली आहे, अनेक गोष्टी पॉझिटिव्ह घडताना दिसतायत. आता हे कुठपर्यंत जात आहे याच्याकडे आपली नजर राहील.